म्हणजे आम्हाला वाटलं की चेक इंजिन लाईट कुठला सेन्सर अपडेटला आला असेल. हे बघा, आता हे आहे ना, दाखवतो तुम्हाला. हे बघा, आता स्टार्टर मारलाय तरी पण चेक इंजिन लाईट आहे ना जो हा हा बघा, हा जो लाईट आहे हा जात नाही आहे. यस, म्हणजे आपलं काम सक्सेसफुल झालेलं आहे. बघूया आजच्या ब्लॉगमध्ये अजून काय.
आता इंग्लिश बोलतो, आता इंग्लिश बोलतो.
हा, आता इंग्लिश इंग्लिश बोला.
आता तू सांग मला काय बोलू इंग्लिश.
इंग्लिशमध्ये बोल. पाऊस बाहेर पडतोय.
So water is
तर hello guys, welcome to my YouTube channel जिसका नाम है Rajesh Pachkude Vlog. तर आजच्या ब्लॉगमध्ये बघूया काय होतंय ते. आज आम्ही आलोय सकाळ सकाळी. पाऊस बघा बाहेर मित्रांनो.
बारिश गिर रही है.
ए, तू हिंदी नको रे बोलू, घाबरतात म्हणजे.
तर काही देखो.
तर बघूया आजच्या ब्लॉगमध्ये काय होतंय ते. चला, let's go, let's go, let's go.
blog.
तर भाव आपला ब्लॉगिंगसाठी स्टार्ट करणार आहे. आपला विक्रम मोहिते नवीन क्रिएट करणार आहे चॅनल. बघूया कधी करतोय.
नमस्कार नमस्कार नमस्कार, मी Rajesh Pachkude.
<laughs> असं ना, तू Rajesh Pachkude कसा?
नमस्कार.
ए, <laughs> तू इथं कर ना, हो ह्याच्यावरती कर.
मी आधी मी करतो, तू मी करतो, मी करतो.
तर भाव पण युट्यूब चॅनल लवकरात लवकर सुरू करणार आहे. तर त्याला बोलतोय मी चालू करतो, ऐकतच नाही. कधीपासून बोलतोय त्याला. तर त्याचे ब्लॉग बघायला तुम्हाला कसे वाटतील सांगा मला, कारण का तो पण जरा हिंदी आणि मराठी जास्त स्पीक करतो.
तर तुम्हाला तर मी इंग्लिश बोलून दाखवतो. तो अभी पाऊस पड़ रहा है, इधर बारिश गिर रही है.
हा,
तो देखो बारिश बहुत ज्यादा. एक आज कितना महीना महिना लगा म्हणतात त्याला, मान हा
मंथ मंथ नाही, इंग्लिशमध्ये बोलायचं तर मंथ बोला. हा बरोबर.
कौन है ये लोग?
हिंदीत काय म्हणायचं?
हिंदी इसको महिना हो गया.
कहां से आते हैं?
अरे लाईट पण गेली.
लाईट पण गेली. हा,
अरे दिसत नाही तू. हा आता ओके ओके, आता बोल
तर
बोल.
5-6 महीने हुए बारिश नहीं गिर रही थी, थोड़ी थोड़ी गिर रही थी.
हा, थोडी थोडी काय म्हणजे थोडी थोडी काय बोलू शकत, <laughs> थोडा कम कम गिर रहा था बोल.
थोड़ी, हाँ, कम बारिश हो रही थी.
हा
तो आज इतनी ज्यादा बारिश हो रही है कि क्या बताऊँ आपको, क्योंकि आज हमारे यहाँ लावनी लगाने के
अच्छा,
हा
इसलिए ज्यादा बारिश होने के पंप भी लेके आए थे सब सब हथियार लेके.
हा, हथियार.
फिर आज ज्यादा बारिश हो रही है.
भावाची हिंदी बघून तुम्हाला कसं वाटलं सांगा. बघूया आजच्या ब्लॉगमध्ये अजून काय.
आता इंग्लिश बोलतो, आता इंग्लिश बोलतो.
हा, आता इंग्लिश इंग्लिश बोला.
आता तू सांग मला काय बोलू इंग्लिश.
इंग्लिशमध्ये बोल. पाऊस बाहेर पडतोय.
सो water is पडिंग.
तू समझा? हाँ.
असं नाही, असं नाही, वॉटर बरोबर बोलला तू.
नहीं, तू समझा नहीं.
मग पावसाचा म्हणजे रेनचा काय संबंधच नाही ना. अरे
वॉटर बहुत ज्यादा.
हा मित्रांनो, विषय तुम्हाला पटतो काय सांगा मला तुम्ही. वॉटर बहुत ज्यादा पडिंग, ह्याला काय अर्थ आहे काय? ह्याला काय अर्थ आहे?
मी इंग्लिश बोलतो. Who are you, who are you यार, who are you?
हा, हिंदी बोल. How are you, how are you?
I am fine.
हा वाईन फाईन म्हणतोय. काय भावा, याला काय बोलणार रे? तर चला, let's go, बाकीचा ब्लॉग कंटिन्यू करू आपण. तर मित्रांनो, एक विषय झाला होता आपल्या गाडीसोबत, तो म्हणजे काय, आता गाडीला स्टार्टर मारलात ना की चेक इंजिन लाईट येत होता. तर आता येतो काय बघूया आपण. तो फॉल्ट काय समजेना, म्हणजे आम्हाला वाटलं की चेक इंजिन लाईट कुठला सेन्सर अपडेटला आला असेल. हे बघा, आता हे आहे ना, दाखवतो तुम्हाला. हे बघा, आता स्टार्टर मारलाय तरी पण चेक इंजिन लाईट आहे ना जो हा बघा, हा जात नाही आहे. म्हणजे त्याचा काय प्रॉब्लेम आहे तो समजला नव्हता. तर आपण एक म्हणजे मी आता सहजपणे एक बॉनेट उघडून बघितलं तर बघतो तर काय दाखवतो तुम्हाला एक मिनटं. आता तो समजा जर ती वायर तोडले उंदरानं, तर जर वायर जोडून जर प्रॉब्लेम जात असेल तर बघूया आपण, नाही केलं तर मग आपल्याला दाखवायला लागणार. तर बघू शकता बघा, बघूया वायर जर जोडून झाला तर ठीक आहे, नाहीतर मग बघूया. तर चला आधी चेक इंजिन लाईट बघा चालू आहे आता गाडी. आणि आपण आता बॉनेटची वायर दाखवतो तुम्हाला कट कशी झाली ती. हे बघा, आता मी सकाळी इंजिन ओपन करून बघितलं तर हे बघा, ही वायर उंदीर मामाने कट केलेली आहे. तर ही बघूया आपण आता जॉईन करून जर झाला चेक इंजिन लाईट गेला तर आपला गॅरेज न्यायचं वाचेल, नाहीतर मग काय न्यावीच लागणार. तर मित्रांनो, आधी आपण वायर ती एक ही करून बघूया, कनेक्ट करून झाली तर ठीक, नाही तर मग काय उपयोग नाही, नाहीतर मग काय आपला गॅरेजला न्यावीच लागणार. इथे ठेवूया कॅमेरा. आईच्या गावात लय डेंजर सीन केला नाही भावानो, बघू शकता तुम्ही. बघा वायर एकदम कट टू कट कट केला नाही. हे बघा, ही वायर आहे, तो उंदीराने कट मारलेला आहे. बघूया चेक इंजिन लाईट गेला तर आपलं काम सक्सेसफुल. हे आपण चिकट टेप नंतर करूया, आधी चेक इंजिन लाईट गेला की बघूया. विक्रम, ते चेक इंजिन लाईट जातो काय बघूया. बघू शकता काहीच, जर चेक इंजिन लाईट गेला असेल तर आपलं काम सक्सेसफुल. स्टार्टर मारून बघूया. यस, म्हणजे आपलं काम सक्सेसफुल झालेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा या उंदरांपासून काळजी घ्या. हे बघा, चेक इंजिन लाईट आता गेलेलं आहे प्रॉपर. तर हे उंदीर मामा कामाला लावू शकतात. तर बघू शकता हे थोडक्यावरच भागलेलं आहे आपलं काम. तर ठीक आहे, तुम्ही पण ह्या उंदरांपासून काळजी घ्या. नाहीतर असे काहीतरी चेक इंजिन लाईट नाव आहे कुठले तरी मेन वायरिंग कुठले तरी कट करून ठेवायची. तर आपलं काम सक्सेसफुल झालेलं आहे. बघूया जरा एक मिनटं चालू ठेवून.
नाही म्हणजे प्रॉपर आपलं काम ओके. तर मित्रांनो, आपलं एक काम आता ओके झालेलं आहे. चलो, आता बंद करून बघूया एकदा. तर गाईज, आपलं काम झालंय ओके. आणि इकडे बघा, ते भाव बघा. तर आता भाव आपला गाडी घेऊन आलाय.
आवाज कमी घे त्याचा.
विक्रम भाईने गाडी लावलेली.
A few moments later.
खरीद लूंगा.
तर गाईज, खरीद लुंगा बोल.
मी कुठे दिसते? मी कुठे दिसते?
हाय, दिसते पण पियू तर दिसत नाही.
काला काला बुक्का दिसते.
तुझी शाप बॅटरीच उतरली भाव.
आज मी खुश झालो.
आपला भाव आला होता तर पण काय शिट यार, लाईट नाही.
कंडिशन
लाईट सकाळी 10 वाजता गेले, 9 वाजता गेले तरी पण, आणि जवळजवळ 6, 6, 7 तास तरी झाले, अजून घेत नाही.
तर
तर एक समस्या झालेली आहे. तर बघूया, अशी पहिल्यांदा झालं असेल दुपारपर्यंत लाईट गेली इथे तरी करबड वाटत.
गेले 5 वर्षात पहिल्यांदा झाले.
हा, केली पाहतो. बघूया आता मित्रांनो, आमचा आयफोनवर शूट करत होता ब्लॉग, पण काय यार, काय सांगू तुम्हाला, काय
नाही, उद्या सुट्टी आहे की तुला?
नाही यार, हे बघ, हे बघ,
थोडीशी समस्या आली. हे बघा, बॅटरी दाखवते, काय परिस्थिती आली बघा. आणि आपला अँड्रॉइड चालू आहे.
अँड्रॉइड चालू आहे माझा.
मग अँड्रॉइड
68% चार्जिंग अँड्रॉइड मध्ये.
मग अँड्रॉइड महत्वाचा मोबाईल आहे. तर अशा प्रकारे चला, कंटिन्यू ब्लॉग. तर केस असं ठेवून किती वर्ष जिथपर्यंत कमेंट येत तिथपर्यंत.
गाईज, तुम्ही ना अजिबात कमेंट करू नका हा केस कापाय झालाय काय.
मला केस कापायला झाले तुझे केस कापाय वर्ष कशाला, कोण नाही म्हणजे कमेंट केले केस काप रे.
बघूया हा किती वर्ष राहतो तो. नाहीच करणार, नाहीच करणार, लिहून घे. कोणी करू नका, आम्ही तुम्हाला सांगतोय.
हमको सिखा रिया है।
थांब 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 थांब, मी तिच्या मारू काय? मी तिच्या मारू, मी तिच्या मारू.
गाड्या मानावर बसला तर मान दुखायला लागली. पांढरा आलो मी पण.
मी पण पांढरा झालो बघ तरी ब्लॉग मध्ये बघ.
काय तुझ्यापेक्षा मी एक पांढरा झालो.
चेहरा माझा एकदम क्लिअर आहे की नाही?
मला भरपूर कमेंट आले, मी पांढरा झालो.
कमेंट करून सांगा, विक्रम पांढरा आहे की मी पांढरा आहे?
झालो ना का पांढरा?
ए विक्रम, चल चल, ए विक्रम, इकडे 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 इकडे.
माझ्या नव्हती ना लागली.
कमेंट करून सांगू दे कोण पांढरा आहे दोघांमध्ये. हा हा
मित्रांनो, तुम्ही सगळे व्हिडिओ बघा पाठचे आणि आताचे व्हिडिओ बघा, मी पांढरा झालो की नाही ते.
आपल्या दोघांमध्ये पांढरा कोण आहे?
तू आहे.
जलवा है।
हा, मग
बघ, ऐका ऐका, मी शेतामध्ये जातो, आंबे आंबे काढायला जातो, उन्हात जातो, त्यामुळे मी काढा जातो.
शेतामध्ये आंबे.
हा आहे ना घरात बसून असतो.
हा, मग तर त्यांना माहिती आहे बाबा.
हा, मग तू दुसरं कुठे जातो?
तर सांगा असं कमेंट करून.
तू उन्हात कुठे जातो? उन्हात?
उन्हात मी उन्हात कुठे जातो?
होय, हा उन्हात जात नाही, त्यामुळे हा बघा तुम्ही, हा पांढरा आहे तो आणि एसी मध्ये राहतो. घरात एसी आहे त्याला, आम्हाला फॅन पण नाही.
अरे अरे पण भावा असू दे, पण मी काय म्हणतो, काय फॅन नाही असं कसं बोलतो तू? ए इकडे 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 इकडे. तू उन्हात जात नाही, दाखवून त्यांना माहिती आहे.
नाही. आंबा काढायचं माझ्या बरोबर.
भाईजान, कुछ ज्यादा नहीं हो गया ये?
सो गाईज, चला ब्रेकडाऊनची गाडी बघायला. Let's go guys, view देखो, व्ह्यू, ग्रीनरी ग्रीनरी ग्रीनरी. तर गाईज मित्रांनो, मी काय म्हणतो, नंदनी मौजेला ब्रेकडाऊन तिथे बोलवलं होतं, तर मेस्त्री आहे ना चुकले चुकले.
ए,
तर त्याला गाडी अजून आम्हाला भेटले नाही. तर आम्ही गाडी शोधतो जी ब्रेकडाऊनला आले, ब्रेकडाऊनला येऊन रिपेअर करायला आलोय. तर चला, let's see.
हा, इकडे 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 आबा आहे, आबा आहे बघा तिकडून पाऊस.
तिकडे वळू.
तुम्ही इकडे, तुम्ही इकडे या पटकन, लगेच लगेच या.
पाऊस मजबूत येणार आहे.
सांग ना मला काय करायचं. तिकडे टाकलो.
हा नाही नाही, इकडे इकडे माझ्या येऊन दे.
बरोबर आहे, बरोबर आहे तुमचं म्हणणं. हा, ह्या साईडला हा वाकडी करा, नाही वाकडी करा,
तिथे करू ना.
नाही नाही, वाकडी करा इधर से.
ह्या साईडला वाकडी करा. हा,
करा करा वडा.
बस या.
तर गाईच MT गाडीची चेन लूज झाली, तर आम्ही इथं आलोय. हे बघा मिस्त्री बघा,
कसरीनं काम करतात काय सांगू तुम्हाला. नाही,
होईल ना आतला तुम्हाला?
हात जात नाही ना.
अडकली पण नटात गेली ती. थांब, हा असा वरती कर. हा थांब, थांब,
हां तुझा हात घे बाबा, माझा पण हात झाला, तुझा पण.
होय,
फिरवू
जरा बाहेर अजून फिरव. हां बस, आता येईल बघ, आता येईल. इकडून बसावं लागणार तिला.
थांबा.
ती आली वरती.
आले
लूज झाली होती का रे?
ही बघ, चौकात घे तिकडे, चौकात घे, चाक फिरव फिरव जा चौकात चौकात.
राजू.
एवढंच बिडा नकोस फिरवू, बोट गेलं तर राहणार आहे आतमध्ये.
भाई सावकाश.
तेरे बाबानो हटला इला म्हणतात का?
अरे सोडू नकोस.
थांबा, प्रेम से प्रेम से.
हे थांब, हातामध्ये तू बघितलं नाही.
ये सब क्या देखना पड़ रहा है?
तुम्हाला दिसतायत तो
नाही ना काय
चेन बसली, चेन बसली ओके मध्ये एकदम.
आहे काय
आणि बाबानो जरा हा ठेवा खाली बघू तुमचं खाली.
ठेवा खाली, ठेवा खाली.
बस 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 बस.
आता चेन सेटिंग करू ना.
आधी टाईट आहे का बघ, लूज झाले काय? मला वाटतं लूज झाले.
लूज झाले हे काय बघा, प्रॉपर झाले लूज.
हां, चालू उतरले. अरे पहिली टाईट करते. अरे हे करायला चाललो होतो, PUC काढायचं. PUC कुठे भेटेल? रत्नागिरी नाही ना?
आमच्या करबुड फाट्यावरती भेटते ना, आपल्या करबुड फाट्यावरती.
कुठे? अरे बंद आहे ते, 2 दिवस खेपा मारतोय.
कुठे कुठे सांगा गेला तुम्ही?
हां बरोबर बरोबर. नाही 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 राजू राजू,
कसं पेट्रोल पंपावर
हां, पेट्रोल पंपावरती.
अरे नाही त्यांच्या
नाही. अरे बंद आहे ते, 2 दिवस गेलो, काल गेलो, आज गेलो.
होय काय, अच्छा. तर गाईज मिस्त्री आमच्या चेन एकदम फिट व्यवस्थित करून दिलेली आहे आणि तो कस्टमर आता गेलेत. तर चला let's go continue blog. परत अजून एक ब्रेकडाऊन आहे गाडी मिस्त्री, ही पण ब्रेकडाऊन आहे इथं. मिस्त्री किका मारतात इकडे मरमर
आता चावी on the please, very nice.
तू समझा?
चालूच आहे. हां आता बोल. तर गाई तिथे कॉम्प्रेशन केलं असं मला वाटतंय.
अरे तू ॲक्सेलेटर ओपन कर ना.
मग ॲक्सिलेटर ओपनच आहे हा काय,
नाही ना सध्या
कॅमेरा पण धरणं महत्वाची गोष्ट आहे बाबा.
सिच्युएशन.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
हा बघ
होते होते होते,
हा बघ हा बा
आदला होईल ना.
ॲक्सिलेटर तुम्ही रेग्युलर आहे.
हां जे जरासं पकडलं नॉर्मल.
आता
आणि तो पाऊस बघा आम्हाला एवढा घाबरून तिकडनंच गेला तो बघा, तो बघा, दिसतोय का तुम्हाला माहिती नाही.
क्या बात है सर।
आता जरा
ओके चल, जय श्रीराम. 1 2
बघ
जय हनुमान म्हण, जय हनुमान. अरे ही काय कॉम्प्युटर अजून आले नाही.
नाही एकदा किक मारतो
आता माझ्यावर किक मारायची पाळे आले, तर एकदा मारून बघतो मी.
एवढं ना. हा
हा हा, जय हनुमान जय हनुमान.
जय श्रीराम. हा
बघा जय हनुमान, जय हनुमान, जय हनुमान. झाली झाली झाली. तर चावी चालू आहे. हा, यस यस. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. हा, देवाचं नाव घेतलं काय, परमेश्वराची कृपा आहे आपल्यावर. चला चला चला. तर गाईज, ही पण गाडी चालू झाली. तर चला, let's go. तर गाईज, दोन्ही पण गाड्या ओके करून आता आम्ही निघालोय घरी जायचं नाही, दुकानात जायला, गॅरेजला जायला आपल्या. तर चलो. मोबाईलवरती पाऊस पडलाय, मोबाईलवरती पाऊस पडलाय. हा, क्लिअर. आला सोडून, सोडणार सोडणार. काय नाही होत त्यात, भिजायचं आहे हलका.
भाई समोर
ये देखो, ये देखो, बारिश जोर से आया है. सो गाईज, जर आपला ब्लॉग जर आवडला तर
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
मोठे नाही बोल, मोठे नाही बोल. ब्लॉग आवडला तर काय करायला पाहिजे?
काय लाईक आणि सबस्क्राईब.
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाबा, तू बोल रे सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा.
हे सबस्क्राईब नाही, सबस्क्राईब.
सबस्क्राईब.
हा.
Subscribe.
So guys, evening, good evening.
नाही, दुसऱ्याच्या ठिकाणाचे तरी
काय करतोस काय?
21 51.
तू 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 बोल, तू बोल, तू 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 दर टायमाला बोलत नाहीस, तू आता तरी बोल. हा, बोल.
तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर.